कर्तव्यावर असताना मद्यप्राशन करून विद्यार्थिनींना अर्वाच्य भाषेत शिविगाळ करणाऱ्या महामंडळाच्या चा त्या चालक वाहकावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी विद्यार्थ्यांनी मागणी केली आहे मरोळागार प्रशासनाकडून सातत्याने दुर्लक्ष होत असल्यामुळे या बसच्या चा चालक आणि वाहकाची हिंमत वाढली असल्याची चर्चा आहे थोडक्यात वृत्त असं की वरोरा शहरातील शाळा महाविद्यालयातील तालुक्यातील ग्रामीण भागातून शेकडो विद्यार्थी दररोज ये जा करत असतात महामंडळाची बससेवा थेट गावाखेड्यापर्यंत असल्यामुळे बहुतेक सर्व विद्यार्थ्यांना प्रवास करण्याकरता एस टी महामंडळाच्या बसचा एकमेव आधार आहे विद्यार्थ्यांना सुद्धा बसचा प्रवास सुलभ होत आहे परंतु अनेकदा हीच बससेवा विद्यार्थ्यांना बस चालक वाहकाच्या मनमर्जी कारभारामुळे मनस्ताप करणारी ठरते कधी बस वेळेवर येणे किंवा न येण्यामुळे विद्यार्थ्यांना शाळा महाविद्यालयात तसेच परतीच्या प्रवासात घरी परतण्यास उशीर होतोय या मनमर्जी कारभारामुळे दिवसागणिक विद्यार्थ्यांना कमालीचा त्रास सहन करावा लागतोय अशाच एका प्रसंगाचा तालुक्यातील खांबाडा गाव परिसरातील विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागला मार्गावर धावणारी बस क्रमांक नेहमीप्रमाणे संध्याकाळच्या वेळेस खांबाडाकडे जात असता बसचे चालक वाहक हे कर्तव्यावर असताना मद्यप्राशन करून बेधुंद अवस्थेत निष्काळजीपणे वाहन चालवत होते घटनेच्या वेळेस विद्यार्थ्यांनी अनेकदा चालक वाहकाला गाडी हळू चालवण्याची विनंती केली परंतु मद्यधुंद चालक विद्यार्थ्यांचे काही एक न ऐकण्याच्या मनस्थितीत बस सुसाट चालवत राहिले दरम्यान यावेळी मोठा अनर्थ टळला असल्याची माहिती समोर येत असून यावेळी विद्यार्थ्यांनी जीव मुठीत घेऊन प्रवास करत आपले गाव गाठलं सदर प्रकाराचा विद्यार्थ्यांना गेल्या काही दिवसापासून त्रास सहन करावा लागत असून आगार प्रशासनाचे या प्रकरणाकडे दुर्लक्ष होत असल्याचे ऐकण्यात येत आहे सदर घटनेचे गांभीर्य ओळखून विद्यार्थ्यांनी दुसऱ्या दिवशी लगेच आगार प्रमुखांची भेट घेत घडलेल्या प्रसंगाची तक्रार शिवसेनेचे तालुका प्रमुख दत्ता बोरेकर यांच्या नेतृत्वात निवेदन सादर करत दिली यावेळी मद्यप्राशन करत निष्काळजीपणे वाहन चालवून विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात घालणाऱ्या चालक वाहकांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करत शिवसेनेचे तालुका प्रमुख दत्ता बोरेकर तसेच विद्यार्थ्यांनी आमच्या मार्गावरील बसमध्ये सुज्ञ चालक वाहक द्यावा अशी प्रतिक्रिया व्यक्त केली याप्रसंगी आगार प्रमुख यांनी कारवाईसाठी घटनास्थळी गेलो असता चालक हा घटनास्थळावरून पसार झाला असल्याची माहिती दिली आहे तसेच चालक वाहकाला सध्या लाईन ऑफ करण्यात आले असून प्रोसिजर नुसार त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असे म्हटलंय यावेळी शिवसेनेचे ज्येष्ठ पदाधिकारी मनीष जेठाणी अनिल सिंग अनिल येडेकर तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते माझं पूर्ण नाव सायली विनोद तोडासे मी नव नवव्या वर्गातली विद्यार्थी आहे हिरालाल महाविद्यालय शाळेमध्ये का जो झाला होता नेमका जो, नेम जो ड्रायव्हर आला होता आमच्या गावाले काल तो दारू पिऊन होता आणि शिवा शिव्या पण देत होता आणि आम्ही पण काही म्हणलं तर तो उलट्या म्हणजे उलटा आम्हाला शिवा द्यायचा आणि जेव्हा जेव्हा तो आमच्या गावाला येतो तेव्हा तेव्हा मधात गाडी थांबवतो माग पण आला होता तेव्हा पण त्यानं अर्धा तास गाडी थांबवली होती नेमकी तुझी मागणी काय तो ड्रायव्हर आमच्या गावाला आला नाही ना ना पाहिजे आणि सुधनी ड्रायव्हर आमच्या गावाला पाठवला पाहिजे ड्रायव्हर आणि कंड्रायव्हर मध्ये ते मुड्यामध्ये बस थांबवली होती तो दोघे पण दारू पिऊन आले व्यवहार करतात जेव्हा जेव्हा बस बसवर ते ड्रायव्हर आणि कंड्रायव्हरवर तेव्हा तेव्हा आम्ही पाच वाजता सुट्टी होते साडेपाच वाजता इथे येतो बस लेट लागते आणि ते बस लेट ते तुम्ही या संदर्भात कुठे तक्रार केली एक वेळ सांगितलं होतं बस स्टॉप मध्ये ऐकलं नाही याच्या पुढे हे बस म्हणजे या बसवर कंट्रा ड्रायव्हर आणि कंड्रायव्हर पाठवावं नाही बा नाव मनीष तुळशीदास पेंदोर मी नववा नव्या वर्गात थिराला लोह्या विद्यालय इथे शिकत आहे आमच्या गावाला जी एस टी बस येते तिथे आम्हाला ह्या कंडक्टर डायवर दारू पिऊन नसल्यास प्रसंग झाला आमच्यासोबत म्हणजे यांनी कंडक ड्रायवर दारू पिऊन असल्यास त्यांना असे सीविकाणी करत होता अशा यांनी कोठ रस्त्यावर गाडी थांबवणे अच्छा म्हणजे बस था। हां बस थांबत होता आम्हाला त्रास होते घरी जाण्या वेळ होऊन जाते रात्री मग नेमकी तुमची मागणी काय मागणी म्हणजे आम्हाला ड्रायवर नवीन द्या म्हणजे चांगला चालक द्या असा आणि बस बी चांगली द्या म्हणजे तो कसा बो स्पीडनं चालवते कधी कधी हळू चालवते आम्हाला लेट होऊन जाते घरी जायला अभ्यास करायला नाही मिळत काही नाही अजून सकाळी उठून अजून तयारी करून शाळेत या आम्हाला वेळ नाही भेटत त्याचं मेडिकल तिथे खाबाळ्याला करायला लावलं होतं परंतु ज्यांनी पूर्ण केले त्यांनी काही त्याचं मेडिकल केलेलं नाही आणि त्याचं मेडिकल बस स्थानकवर गाडी आल्यावर करायचं होतं पण तो चालक गाड झालेला आहे आलेला नाही राष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी हितेश राजन हिरे वरोरा चंद्रपूर दैनिक सह्याद्री माध्यम समूहाच्या राष्ट्रसह्याद्री न्यूज या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल संपर्क रवी पाटील मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न तसेच समीर नवले मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट आमचा ईमेल आय डी राष्ट्रसह्याद्री ॲट द रेट जीमेल डॉट कॉम